आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal शहरात पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावर चिकटवून तुडविला. पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ pakistan विरोधात घोषणा. जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर अतिरेक्यांनी गोळीबार करून निष्पाप लोकांना ठार मारले. निष्पाप लोकांना मारल्याच्या निषेधार्थ pakistan मुर्दाबाद, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी kavathemahankal शहरातील जुन्या स्टँड, कुच्ची कॉर्नर, महांकाली मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, हनुमान मंदिर, युववाणी चौक या चौकांमध्ये पाकिस्तानचा झेंडा रस्त्यावर चिकटवून तुडविण्यात आला व पाकिस्तानच्या निषेधाच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी प्रताप पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राजेंद्र पाटील सर, आकाश तेली, संजय चव्हाण, बाळू कुलकर्णी, आर्यन पाटील, योगेश पाटील, मोहिते वाले यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. kavathemahankal तालुक्यातील घडणाऱ्या घटनांवर police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्यासह police पथक लक्ष ठेवून आहे. यावेळी police ठाण्यातील गोपनीय विभागाचे विकास सुतार लक्ष ठेवून होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.